बुधवारी ‘अशी’ करा गणेशाची पूजा, कधीही येणार नाही आर्थिक अडचण. शास्त्रात आठवड्यातील प्रत्येक दिवस काही ना कोणत्या देवीला किंवा देवताला अर्पण केला जातो. बुधवारी भगवान गणेशाची पूजा केली जाते. या दिवशी गणपतीची उपासना केल्यास बौद्धिक क्षमता बळकट होते. व्यवसायात नफा होतो आणि ती व्यक्ती तुमच्या क्षेत्रात प्रगती करते. जर कुणाच्या कुंडलीत बुध ग्रह कमी किंवा अशुभ स्थितीत असेल तर बुधवारी काही उपाययोजना केल्यास बुधची स्थिती मजबूत व शुभ होईल. आजच्या दिवशी गणेशाची पूजा केल्याने व्यक्तीची भाग्य खुलेल आणि थोड्या कष्टानंतरही त्याला आनंदी जीवन लाभेल. अशा लोकांचे घर पैशांनी भरलेले असते आणि त्यांना आयुष्यात कधीही पैशांची चिंता नसते. बुधवारी काही खास उपायांबद्दल येथे जाणून घ्या. 1. बुधवारी भगवान गणेशाचे अथर्वशीर्ष वाचा. त्यांना मोदक किंवा लाडू अर्पण करा. यानंतर लक्ष्मीची पूजा करावी. त्यांना गुलाब व खीर अर्पण करा. यानंतर या दोघांनाही घराला खुश करण्यासाठी प्रार्थना करा. दर बुधवारी असे केल्याने काही दिवसांत बुधची स्थिती सुधारेल. 2. जर कर्ज जास्त असेल आणि आपण ते फेडण्यास अक्षम असाल तर बुधवारी 1.25 पाव मूग उकळवा. यानंतर त्यात तूप आणि साखर मिसळा आणि एका गायीला खायला द्या. 5 किंवा 7 बुधवारपर्यंत हे सतत करा. 3. बुधवारी गणपतीला 21 किंवा 42 जावित्री अर्पण करा. यामुळे कुटुंबात लवकरच आर्थिक पेच दूर होईल. 4. मंदिरात जा आणि भगवान गणेशाला दुर्वा आणि लाडू यांना अर्पण करा आणि माता लक्ष्मीला कमळाची फुले अर्पण करा. 11 किंवा 21 बुधवारपर्यंत हे सतत करा.
5. बुधवारी एखाद्या किन्नरला पैसे दान करा आणि आशीर्वाद म्हणून काही पैसे घ्या. हे पैसे पूजा ठिकाणी ठेवा आणि धूप आणि दिवे दाखवा.